सायंकाळच्या वेळेस शिवालयामध्ये जाऊन हे पाच कामे जरूर करावेत. प्रयत्न करावे की सायंकाळच्या वेळेस शिवमंदिरात जावे. जेवढे महत्त्व सकाळी ब्रह्ममुहूर्ताचे असते तेवढेच महत्त्व सायंकाळच्या प्रदोष काळाचे असते. जो प्रदोष काळामध्ये मात्र भगवान शिवाचे दर्शन करतो, महादेव त्याला मुक्त करतात. प्रदोष काळामध्ये भगवान महादेवाच्या जवळ जाऊन बसावे. स्कंद पुराणामध्ये सांगितले आहेत की पहिले काम प्रदोष काळामध्ये शिवदर्शन झाले पाहिजे. जास्त पूजा वगैरे करायची नाही, मात्र शिवलिंगाचे दर्शन करून यावे. भगवान महादेवाचे सायंकाळच्या वेळेस दर्शन करणे म्हणजे संपूर्ण यज्ञाचे अनंत अनंत परिपूर्ण फळ देणारे असते. महादेवाचे दर्शन करावे, स्मरण करावे. एक दर्शन महादेवाचे करावे आणि दुसरे दर्शन आरतीचे करावे. जर आपण भगवान शिवाच्या आरतीचे दुरूनही दर्शन केले तर तो व्यक्ती धन्य होतो. तर पहिले काम संध्याकाळच्या वेळेस शिवदर्शन करावे आणि आरतीचे दर्शन करावे. तर दुसरे काम आहेत दीपदान. शिवालयामध्ये सकाळी दीपदान केले तर जीवनामध्ये शांती येते, पण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये जाऊन दीपदान केल्याने माता लक्ष्मी येते. त्यामुळे समस्यांचे निवारण शिवाच्या द्वारापासून आहेत. केवळ एक दिवा सायंकाळच्या वेळेस शिवालयामध्ये जाऊन एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये एक लांब वात ठेवावी आणि त्यामध्ये तिळाचे तेल टाकावे आणि वरतून थोडेसे काळे तीळ टाकावे आणि तो एक दीपदान करावे. सायंकाळच्या वेळेस दीपदान झाले तर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन येते. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस दुसरे काम आपण शिवालयामध्ये जाऊन दीपदान करावे. तिसरे काम काय करायला पाहिजे तर तिसरे काम ध्यान केले पाहिजे. तर सकाळच्या वेळेस खूप जास्त मंदिरामध्ये लोक येतात, पण सायंकाळच्या वेळेस ते लोक येतात त्यांना शिव बोलवतात. तर सायंकाळच्या वेळेस शिवालयामध्ये बसून थोडे ध्यान करावे. दोन मिनिटं बसून का होईना पण ध्यान करावे. त्यांच्या नावाचे जप करावे, जे आपल्याला येत असेल त्याचे स्मरण करावे. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस भगवान शिवाचे एक मिनिट बसूनही स्मरण केले तर आपण आपल्या जीवनाचे पुण्य प्राप्त केले. चौथे काम आहेत शिवालयामध्ये परिक्रमा. भगवान शिवाचे तीन वेळेस आरती प्रदक्षिणा करावी आणि प्रणाम करावे आणि एक मिनिट भगवान शिवाच्या दरवाजापाशी उभे राहून भगवान शिवाला निहारून जावे, बाबाला प्रणाम करून जावे.
तर पाचवे कार्य काय आहेत? तर शिवालयामध्ये जे शिवलिंग विराजमान आहेत, कधी बेलपत्र अर्पण केलेले असेल किंवा फुलं अर्पण केलेले असेल, जमले तर प्रसादाच्या स्वरूपात, आशीर्वादाच्या स्वरूपात जरूर घेऊन यावे. बेलपत्र मिळाले नाही तर फुलं असेल तर ते फूल घेऊन यावे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करून आपल्या देवघरामध्ये ठेवावे. घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये खूप नकारात्मक वातावरण आहेत ते दूर होईल. एक समृद्धी आपल्या द्वारावर प्रवेश करेल आणि सकाळ झाल्यानंतर त्या फुलाचे आपण थोडे वास घ्यावेत किंवा बेलपत्र असेल तर माथ्याला लावावे आणि नंतर एखाद्या बेलपत्राच्या झाडाखाली त्या फुलाला विसर्जन करावे. प्रदोष काळातील प्रदोषला करा हे उपाय. ह्या दिवशी शंकराला बिल्वपत्र व्हावे. रुद्र अभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बिल्वदल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते असे सांगितले जाते. घरातील संकट दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकराचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्यांच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोष काळी म्हणजेच तिन्ही सांजेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावे. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्र अभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्र अभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी असते. तर घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवाचे स्थान मानले गेले आहे. ह्या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदनासंदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते असे सांगितले जाते. पारस शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे.
शिवपुराणात पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितलेले आहेत. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी असे सांगितले जाते. पारद शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते असे म्हटले जाते. पितृदोष असल्यास पारद शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या अडचणी दूर होऊ शकतात असेही सांगितले जाते. तर मुलांच्या सुखासाठी प्रदोष काळात भगवान शंकराला खीर अर्पण करा. तसेच तुपाचे नऊ दिवे लावून ओम शंकराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. असे केल्याने भगवान शंकराची कृपा होते. तर आर्थिक चणचण दूर होते. धन लाभासाठी भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर जल अर्पण करा. दरम्यान ओम नमः शिवाय ह्या मंत्राची अकरा वेळा माळ जपा. असे केल्याने भगवान शंकराची कृपा होते. सर्व मनोकामना पूर्तीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला जल अर्पण करा. यावेळी घरातून पाणी घेऊन जावे. पूजेदरम्यान नमः शिवाय ह्या मंत्राच्या अकरा माळा जप करा. अनेकांना विवाह जुळवताना अडचणींचा सामना करावा लागतो. लवकर विवाह व्हावा ह्यासाठी भगवान शंकराला अत्तर आणि जल अर्पण करा. ह्यावेळी केवड्याच्या सुगंधाचे अत्तर अर्पण करणे टाळावे. दरम्यान ओम पार्वती पते नमः ह्या मंत्राची अकरा माळा जप करा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.